तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 जून. आपण आलो जालना मार्केटला, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. टमाटे तुम्ही बघू शकता, छकुल्याने टमाटे आणलेले. आज टमाट्याची आवक ती वाढलेली आहे. तर मित्रांनो, आजची खूप ताजा खबर आहे, कारण की टमाट्याच्या भावामध्ये खूप मोठी घसरण झाली आहे. आवक वाढल्यामुळे टमाट्याचे भाव घसरले. बघूया आज टमाट्याचे काय भाव ते. 17 नंबरमध्ये आपण आलो आहे, तुम्ही बघू शकता मालाची आवक खूप जास्त आहे. शाहू माल आहे, वैशाली माल आहे. तर बघूया मग आज टमाट्याचे काय भाव आहे. खूप शेतकरी नाराजी व्यक्त करतात. थोड्याच वेळात इथे बीट सुरू होणार आहे. तर जाणून घेऊ टमाट्याचे बाजार भाव. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप शेतकऱ्याचे नवीन प्लॉट सुरू झाले, तुम्ही बघू शकता इथे सेट आलेले 17 नंबरमध्ये. बघूया आता काय भाव आहे टमाटे विकतात.
येईल उचलून नेले बघा ही ती.
ए बाबा.
अरे आहे ना यार, मा शेतकरी खड़े रे ना.
सेट, टमाटे जास्त आले आज.
कितने कैरेट कम है?
आवक वाढली का?
सब वो जैन पाव भाजी क्या, कौन सा दो पाव भाजी क्या, उसने तीन कैरेट काढ़ा साइड को.
300 रुपये मारे, गोबीडा मारे, गोबीडा मारे, गोबीडा मारे. 150, 150, 150, 150.
क्या कौन सा क्या भी गए?
वो 250 रुपये, 150 रुपये. 150.
कोणतं 150ला? हे बारीक माल आणि पलीकडचा?
ये भी 150.
आणि सुपर इकडचा काय कुणालाच?
वो 250 रुपये.
फक्त 250 रुपये कॅरेटच.
250 रुपये कॅरेट.
तुम्ही बघू शकता, वैशाली माल आहे, रिवास माल झाले. टमाट्याची आवक वाढलेली आहे. भावामध्ये खूप मोठी घसरण झाली टमाट्याची.
ओपन 150 रुपये कॅरेट.
150 रुपये कॅरेट फक्त तुम्ही बघू शकता. यो काय भाव विकला सेट आहे? काय भाव इकडचे?
टमाटर आज बिका 250 से 300 रुपये वैशाली टमाटर.
वैशाली सुपर माल. आणि यो काय भाव? समोरचा काय विकला? 250 रुपये कॅरेट बघताच.
सुपर माल 300 बिका है.
सुपर माल 300. तुम्ही बघू शकता, 600वाला माल डायरेक्ट 300 रुपयावर येऊन टाकलाय. मालाची आवक जास्त वाढलेली, भावात खूप मोठी घसरण झाली आहे. मालाची क्वालिटी एकदम शाईन आहे. मालाची आवक जालना मार्केट आपल्या वाढलेली. जालना मार्केटले सगळे टमाट्याचे भाव आता रिवर्स व्हायची शक्यता आहे, कारण की माल वाढलाय. तुम्ही काय आणलं पाहुणे? टमाटे आणलं का? कोण गावरान माल आहे का आपला? काय भाव विकला?
300, 250.
300 250 रुपये का? मालाची आवक जास्त आले काच? हो का? सुपर माल पण 300 रुपये कुठं आला? 250 300 का? हे कशामुळे झालं? म्हणजे आवक वाढली का?
आवक वाढली, पावसाळा, टमाटे खराब झाले काही.
हो का? त्यात समोरच्या महिन्यामध्ये जुलैमध्ये मध्ये असेच भाव राहील का वाढन?
भावाचं काय सांगता येत नाही. भाव आणखी टमाटे भरपूर लागवड झालेली.
लागवड झालेली समजा का? ठीक आहे, चालेल.
भावात नाही सांगू शकत काही.
तरी भाव वाढू शकत समजा सरासरी का? 300 250 रुपये दरम्यान. ठीक आहे, चालेल. तुम्हाला क्या भाव बिक्री आज?
टमाटर 120, गौरान, सुपर गौरान 120.
120 रुपये कॅरेट.
सुपर गौरान 120.
तुम्ही बघू शकता, 120 रुपये कॅरेट विकले फक्त आज हे टमाट्याचं कॅरेट. 120 रुपयाला कॅरेट टमाटे. मालाची क्वालिटी बघू शकता तुम्ही, फक्त 120 रुपये कॅरेट.
टमाटे फक्त 200 रुपये कॅरेट तुम्ही बघू शकता.
टमाटे लावले 200, टमाटे लावले 200.
कोणते कॅरेट? 200 कॅरेट. तर तुम्ही बघू शकता, जालना मार्केट आपली आज गाडी गेली होती. गाडीमध्ये आपले 30 ते 40 कॅरेट होते. त्याच्यामधले तुम्ही बघू शकता, कॅरेटची जी मालाची क्वालिटी एकदम शाईन होती. नवीनच तोडा शेतकऱ्याचा पहिला सुरू झाला होता. पहिल्याच तोड्याला मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर भाव फक्त 100 रुपये कॅरेट नाही टमाट्या जालना मार्केट मागत होते 100 ते 150 रुपये कॅरेटना. सकाळी विकलेले होते 250 रुपये कॅरेटना, बादमध्ये 100 रुपये, 150 रुपये कॅरेट टमाटे मागवत होते. तर शेतकऱ्यांना पण टमाटे वापिस आणले, कारण की इथला पहिलाच तोडा होता शेतकऱ्याचा, व त्याला बेभाव विकायला पुरत नव्हते. त्यामुळे ते आपल्या गाडीमध्ये माल होता, वापिस आणलेला आहे. आता 15 कॅरेट आहे, उद्या विकणार आहे शेतकऱ्याचं म्हणणं आहे, कारण की उद्या जर माल कमी आला तर टमाट्याचा भाव वाढू शकते. आज जास्त आला होता, त्यामुळे टमाटे खूप जास्त आले जालना मार्केटवर, बाहेरचा पण माल आला होता, त्यामुळे टमाट्याचे खूप रिवाज भाव झाले. ते बघूया आता उद्या काय भाव विकते, कारण की टमाटे सगळ्याच्याच मालाचे सुरू झाले नवीन, त्यामुळे टमाटे साधारण हेच भाव राहील 300, 350 किंवा 250 रुपये. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल व असेच अपडेट भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालना कर.